अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथील एका विवाहित आदिवासी महिलेच्या इंस्टाग्राम अकाउंटवर विवाहित पुरुषानं लज्जा उत्पन्न होईल असा अश्लील आणि जातीवाचक बदनामी करणारा मेसेज पाठविला. सदर महिलेनं Loni police ठाण्यात फिर्याद दाखल केली. फिर्यादी संबंधित व्यक्तीवर लोणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यास अटक करून राहाता येथील जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलंय. कोल्हार बुद्रुक येथील अंबिकानगर उपनगरातील आरिफ बशीर शेख यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा मेसेज सदर महिलेस पाठविण्यात आला. मेसेज पाहिल्यानंतर महिलेने याबाबत आपल्या नातेवाईकांना मेसेज दाखविल्यानंतर नातेवाईकांसह त्या महिलेनं Loni police ठाण्यात विविध कलमान्वये भारतीय न्याय संहितानुसार विनयभंग तसेच अनुसूचित जाती जमाती कलम अँट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुढील तपास शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने हे करीत आहेत. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी कोल्हार पोलीस दूरक्षेत्रास भेट देऊन घटनेची माहिती घेतली आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक देवराम वनवे, पोलीस निरीक्षक योगेश शिंदे, पोलीस निरीक्षक आशिष चौधरी, police head constable Dinkar Chavan आदी उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.